ब्रेकनंतर आपलं स्वागत. ठाणे जिल्ह्याच्या विकास वाटेवर आपला ठसा उमटवणाऱ्या ठाणेकरांचा Maharashtra One नुकताच गौरव करण्यात आला. या ठाण्यात बांधकाम क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मिराडोर ग्रुप ऑफ कंपनीचे संस्थापक आणि संचालक विजय पवार यांचा आयकॉन्स ऑफ ठाणे पुरस्काराने सन्मान करण्यात आला.
यानंतर पारसमल जैन यांना मी विनंती करेन की त्यांनी विजय पवार यांना तुळस देऊन त्यांचा गौरव करावा.
ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला.
त्याचबरोबर विनोद कांबळी.
विजय पवार, तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही काय केलंय ठाण्यामध्ये हे आम्ही बघितलेलंच आहे, पण एक खोचक प्रश्न, ठाण्याच्या आजूबाजूला बरीच घरं बांधून तयार आहेत पण ती कोणी विकत घेत नाहीत अशा बातम्या येत आहेत, तर नेमका हा नोटबंदीचा फरक आहे की GSTला घाबरून लोक घरं घेत नाही आहेत? <laughs>
नमस्कार, Maharashtra One चॅनल, माननीय व्यासपीठ, thank you for this opportunity. Sir, तुमचा प्रश्न थोडासा खोचक आहे, पण ॲज अ मिराडोर आम्ही साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शहापूर तो थोडासा मागासलेला आणि बॅक याच्यात असलेला जिल्हा आहे, त्या ठिकाणी जास्त कार्यरत आहोत, कारण की आमचा जो टार्गेट ग्रुप आहे हा अफोर्डेबल सेगमेंटचा आहे. ठाण्यामध्ये तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावरती परत येताना असं सांगतो की इन्व्हेंटरीज खूप जास्त झाल्या आहेत, म्हणजे जो विकास होत गेला आहे तो खूप मोठ्या प्रमाणात होत गेला आहे. पण ठाण्या घोडबंदर रोड पर्टिक्युलरली बघायला गेलं तर ऑर्गनाइज विकास आहे, पण त्याबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर आणि बाकी गोष्टी येत आहेत. मागच्या कार्यक्रमामध्ये साहेब बरोबर असताना निरंजन हिरानंदानी साहेब बोलले होते की ठाण्यावरनं बोरिवलीपर्यंत एक अंडरग्राऊंड बोगद्याचं काम पण होतं आहे, जे खूप पुढच्या लेवलला नेणार आहे. तर ओव्हरऑल मार्केट कंडिशन आणि या सगळ्या गोष्टी बघता हे सुधरेल आणि ज्याप्रमाणे इन्फ्रास्ट्रक्चर झालं आहे त्याप्रमाणे ते होणार, म्हणजे ती भरली जातील, असं पॉझिटिव्ह अप्रोच ठेवायला काहीच हरकत नाही. Thank you so much.